नमस्ते प्रेक्षकांनो, राशीच्या माध्यमातून मी शिल्पा देशमुख परत आपल्या भेटीस आली आहे घेऊन एक सुंदर कविता माझा बाप्पा, अर्चना देवरे लिखित. ऐका तर मग. माझा बाप्पा. माझा बाप्पा, तुझं आणि माझं नातं मला शब्दात सांगताच येत नाही रे बाप्पा. तुझं आणि माझं नातं मला शब्दात सांगताच येत नाही रे बाप्पा. कधी वाटतं तू माझा देव आहेस, कधी वाटतं तू माझा देव आहेस, कधी वाटतं तू माझा खरा मित्र आहेस, आणि कधी कधी तर तू माझाच बाप आहेस असंही वाटतं. तुझ्या आगमनाने तुझ्या आगमनाने घरात फक्त गजर होत नाही, तर माझ्या मनातली उदासी, भीती आणि एकटेपणाही विरघळून जातो. तुझा तो गोड हसरा चेहरा पाहिलं की वाटतं, तुझा तो गोड हसरा चेहरा पाहिलं की वाटतं कोणीतरी आहे जो माझ्या मनातलं सगळं जाणतो, ज्याला काहीही लपवायचं नाही, ज्याच्यासमोर मी अगदी मनमोकळं होऊ शकते. बाप्पा, तुझ्या चरणी बसलं की डोळ्यातून अश्रू वाहतात. ते दुःखाचे नसतात, ते समाधानाचे असतात, कारण तुझ्यासमोर माझ्या मनाचं ओझं हलकं होतं. तुझ्या आशीर्वादाची ऊब माझ्या श्वासांमध्ये भरली आहे आणि म्हणूनच मला दरवर्षी तुझी आतुरतेने वाट बघावी लागते. तुझ्या येण्याने मन फुलतं आणि तुझ्या जाण्याने मन पोकळ होतं. पण मनातली ही रिकामी जागा तुझ्या आठवणींनी पुन्हा भरून जाते. खरं सांगायचं तर बाप्पा, तू माझ्यासाठी फक्त देव नाहीस, तर माझा आधार, माझा विश्वास आणि माझं अपार प्रेम आहेस. तुझ्याशिवाय तुझ्याशिवाय आमचं आयुष्य अपूर्ण आहे रे बाप्पा. तुझ्याशिवाय आमचं आयुष्य अपूर्ण आहे रे बाप्पा. एक वेगळीच कविता गणपतीवरती अर्चना देवरे लिखित. अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी Rashi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. नमस्ते Rashi.